आज एक तुम्हाला छोटीशी मी टिप देणार आहे की ज्या मुलांमध्ये स्पीच लँग्वेजला डिले असतो ना, त्या मुलांमध्ये pre language requisite milestones achieve करणं गरजेचं असतं. पहिली गोष्ट म्हणजे लिसनिंग. या मुलांना ऐकायला ये नीट यायला हवं, कमांड फॉलो करता यायला हवी आणि आपल्या गरजा बोटानी इशाऱ्यानी दाखवता यायला हव्या. मोठ्यांचं किंवा सभोवतालच्या लोकांचं त्यांना अनुकरण करता यायला हवं. छोट्या छोट्या राईम्स आणि गोष्टी ऐकून त्याच्यात इंटरेस्ट त्यांना असायला हवा. राईम्सवरती छोट्या छोट्या स्टेप्स मोठ्यांचं अनुकरण करून त्यांना करता यायला हवं. ह्या गोष्टींना म्हणतो की प्री लँग्वेज रिक्विजिट. ज्या मुलांमध्ये प्री लँग्वेज रिक्विजिट अचीव केलेली नसते त्यांच्यामध्ये आपण स्पीच डिले बघू शकतो. तुमच्या मुलांमध्ये असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियनला नक्कीच दाखवून घ्या. Thank you.